नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण नॉनव्हेजलाही लाजवेल अशी व्हेज एक भाजी तयार करणार आहोत. काळ्या मसाल्यातली अत्यंत वेगळ्या पद्धतीने तयार केलेली आहे आणि खायलाही फार स्वादिष्ट लागते. सर्व घरभर सुगंध पसरणारी ही भाजी मिनिटात बनवून तयार होते. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. आपल्याला कळालंच असेल आपण आज कुठली रेसिपी बनवणार आहोत. गावरान पद्धतीने चमचमीत अशी स्वादिष्ट आपण दोडक्याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला दोडका लागणार आहे. इथे एकाच दोडक्याची भाजी मी आज आपल्याला बनवून दाखवणार आहे. या पद्धतीने जर भाजी बनवली तर दोडके न आवडणारे सुद्धा बोट चाटून पुसून खातील. आता त्यासाठी हा एक दोडका घेतलेला आहे मी. याच्या वरच्या शिरा काढून घ्यायच्या आहे आणि मोठे मोठे या पद्धतीने काप करून घेणार आहे मी. छान मध्ये याला चिरा देऊन घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने आपण याला धुवून घेऊया. आता मसाल्यासाठी आपण येथे दोन चमचे शेंगदाणे, तीन चमचे खोबरं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. आता एका कढईमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेऊया. जे शे खो शेंगदाणे आणि खोबरं घेतलेलं आहे ते आपल्याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. मसाला छान भाजला की आपली भाजी फार टेस्टी चविष्ट बनते. आता शेंगदाणे आपल्याला दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे आणि नंतर लसूण, आलं आणि खोबरं आपण यामध्ये टाकून घेऊया. आता हे सर्व छान असं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे आणि सर्वात शेवट कोथिंबीर सुद्धा आपण यामध्येच भाजून घेतलेली आहे. आता हा मसाला आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व आपण हे मसाले थोडे थोडे करून काढून घेऊया. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता हे मसाले सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया, थोडीशी पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा आपण यामध्ये जिरे टाकून घेणार आहोत. तर जिऱ्यामुळे सुद्धा आपल्या भाजीला फार छान अशी टेस्ट येते. आता मिक्सरला हा मसाला मिक्सर चालू बंद करून छान थोडंसं पाणी टाकून फाईन याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आपण. आता हे जे दोडक्याचे काप आपण घेतलेले आहे दोन, त्यामध्ये हा मसाला थोडा थोडा करून अशा पद्धतीने भरून घेऊया.
आता सर्व दोडक्याच्या फोडीमध्ये आपण मसाला भरून झाला की कढईमध्ये पुन्हा दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि हा मसाला भ-, मसाला भरलेला दोडका यामध्ये टाकून छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. आता दोन ते तीन मिनिटं आपण याला छान असं फ्राय करून घेऊया. यामध्ये मी दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलेला आहे. एक चमचा काळा मसाला, घरी बनवलेला काळा मसाला येथे टाकलेला आहे. आपण आपल्या आवडीचे कुठलेही मसाले यामध्ये घातले तरी सुद्धा ही भाजी अतिशय स्वादिष्ट अशी लागते. आता हे सर्व मसाले छान असे तेलामध्ये फ्राय झाले की आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे खोबरं आणि शेंगदाण्याची, ती यामध्ये थोडी थोडी करून टाकून घ्यायची आहे आणि तेल सुटेपर्यंत छान असं ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आपण बघू शकता मसाल्याला आपला तेल सुटलेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आता एक ग्लास मी इथे गरम पाणी टाकलेलं आहे. आता ही भाजी तीन ते चार व्यक्तींना आरामात पुरते. छान असं ह्याला आता आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. दोन ते तीन उकळ्या व्यवस्थित आपण काढून घेऊया. छान असं दोडका शिजून घ्यायचा आहे. दोडका कोवळा असल्यामुळे झटपट शिजतो हा. हे बघा, आपल्या भाजीला छान अशी उकळी सुद्धा आलेली आहे आणि तर्री सुद्धा फार छान आलेली आपल्याला दिसत असेल येथे. मिनिटात आपली भाजी बनवून तयार झालेली आहे आणि सुगंध सुद्धा अतिशय छान असा पसरलेला आहे. तर नक्की ट्राय करा ही एक वेगळी डिश. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन येईल व पुढची कुठली रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगायला मला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.